मॅडम म्हणल्या कुणी टरफले शेंगाची ज्यांनी खाल्ली ती त्यांनी टरफलं उचलायची. रुपी म्हणली मी शेंगा खाल्ल्या नाही तर मी टरफलं उचलणार नाही. लोकमान्य टिळक.
ती माऊली अशी आहे ना की सग-
ते लागतं पहिलं.
तिला खाणं असलं की बाद झालं. पहिला खायचा विषय. मी आज सकाळीच तिला फोन केला, नाश्त्याला आम्ही सगळे हजर आहे, वडापाव संपत आल्यात. ती म्हणली नाही नाही माझा ठेवून घे, मी अर्ध्या तासात पुसत्या.
मला का नाही हुशार होता आम्ही सगळीच हुशार होतो, पण एकमेकांच्यावर डिपेंड. तू काय लिहिलंयस ग बघू मला दाखव.
मित्रांनो, हीच ती सातारची वाघीण जिला सहा मिलियन लोकांनी म्हणजे साठ लाख लोकांनी पंधरा दिवसामध्ये पाहिलेला आहे. शाळेच्या आठवणीतून भावनांचा पूर आणणारी सातारची वाघीण ठरली आहे अश्विनी साळुंखे. हा तिचा आहे अनकट व्हिडिओ, पहिल्यांदा जसाच्या तसा संपूर्ण व्हिडिओ पहा. हा छान. नाव सांगा ताई तुमचं आधी.
अश्विनी सुनील साळुंखे.
माईक जवळ घेऊन बोला.
अश्विनी सुनील साळुंखे.
हे ना? कसं वाटतंय पहिल्यांदा आलाय, किती वर्षानंतर आलाय तुम्ही मैत्रिणी भेटल्यानंतर?
वीस वर्षां वीस वर्षांनी एकत्र आलोय आम्ही.
आहे ना?
अशा आधीमध्ये गाठी पडते की जत्रत. हा. बोलले ना.
बोलण्याचा ढंग ऐका, हसू द्या हसू दे, एन्जॉय साठी जाईल, हसू द्या. मी काय म्हणतोय, बोलण्याचा ढंग असाच जाईल मग काय प्रॉब्लेम नाही.
हा हा असाच आहे ढंग माझा. जत्रत जत्रत गाठी पडतात की.
मग मी
हा मग तुझं काय चाललंय, मग मला दोन मुलं, मग मला एक मुलगी, मग माझं अमकं चाललंय, माझं तमकं चाललंय, मग आईस्क्रीम दे, अमकं दे, तमकं दे. हा दिप्पीचं मला आठवतं. दिप्पी दिप्पी दिप्पीचं सांगते तुम्हाला. दुपारचं टाइम झालं म्हटलं का नाही, ऐका, दुपारचं टाइम झालं म्हटलं का नाही, दिप्पी पाण्याच्या टाकीव गेलीच, तोंड धुतलं की फळ्यात फळ्याचं येणार पावडर अशी फळ्याची पुसणार सगळी की दिप्पीनं सगळ्या तोंडाला आठवणी सांगते मी.
अरे म्हणजे आठवणी सांगताय म्हणजे मला आज नवीन म्हणजे शोध लागला, खडूची पावडर लागते.
खडूची पावडर लागती दिप्पी रोज लावणार.
मुलींनाच माहित असेल खडूची पावडर लागते.
हा पावडर लागते हो रोज. दिप्पी मेकअप रोज डेली तिचा मेकअप असायचा दिप्पीचा. रोज पावडर लावणार, रोज सांगडीनं खेळणार आम्ही इथं इथं वरांड्यात रोज सांगडीनं खेळायचो, खो खोनं खेळायचो.
नाही
कबड्डीत मी एक नंबर होते कबड्डीत.
होय ना?
हा आणि आठवते असंच आम्ही सांगडीनं खेळत होतो. हाय ते हो नीलमी, असंच आम्ही सांगडीनं खेळत होतो.
जवळ घ्या, जवळ घ्या. म्हणजे असं पकडा इथं खाली आपलं माईक पकडतो ना, असं असं.
हा ऐका निलमी निलमी सगळ्या आठवणी सांगते मी आता तुम्हाला आठवल तसं.
हा
निलमी निलमी सांगडीनं असंच खेळत होतो आम्ही.
आणि ऐका माऊली, तुम्ही आहे ना त्यांना काय एन्जॉय करायची करू द्या, तुमच्या विषयी चुकीचा शब्द सोशल मीडियावर पोहोचणार नाही, ना तर चुकीचे वार्ता.
हा
तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यांना काय बोलायचं बोलू द्या.
असाच आम्हाला दुपारची सांगडीनं खेळायची सवय असायची. जेवलं की सांगडीनं खेळायचं, असंच सांगडीनं आम्ही खेळत होतो. निलमीची अशी जी सांगड सुटली, निलमी ऐंशीत पाचदा वड्यात गेली गोलट्या खात. टीव्हीत शूटिंग कसं असतं तशीच निलमी कलटी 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 ऐंशीत पाच घालून निलमी.
काय
लय मज्जा दुपारची लय पाहिलं शाळेत. दुपारचं डबं खायचं शाळेत नाही येताना शाळेला. ऐका की ऐका की ऐका की
हे ऐका की तुमचा तुमचा get together आहे ना, अक्का या माऊलीला वटवला झाला इथं. दोन मिनिटं थांबा, बोला.
शाळेत सकाळ कायम
अरे तुमच्या आठवणी त्या सांगते, तुम्हाला हे शब्द परत कधी ऐकायला भेटणार? ती रियालिटी सांगते त्यावेळीची. बोला.
शाळेत सगळ्यांच्या शाळेच्या मागणं आम्ही सगळ्यांच्या येतानाच पाहुण्याच्या देवळापासून पहिल्या चिचा गोळा करायच्या, खिसं भरायचं आणि मगच शाळेत यायचं. चिचा गोळा करून प्रत्येक जण मागणार चिचा गोळा करायचा. शाळेला उशीर झाला तरी चालेल, पण चिचा पहिला गोळा करायच्या. माझं तर खिसं फुल भरलेलं असायचं चिचन येऊन शने प्रत्येक जण मागणार चिंचा. लय मज्जा, हा लय मज्जा शाळेत लय. आपरीचं एक आठवते आपण ना, असंच प्रार्थना चालू होती अं, हिंदीचं कुंभार सर एकदा एक काही सावधान म्हणलेले, एकदम सावधान सावधान, ते एकदम एक साथ सावधान म्हणलेले. त्यांची जरा बोलण्याची स्टाईल वेगळी होती. ही पडदिशी हसली, सरांनी तिला पुढे घेतली. कोण हसलं पहिल्यांदा पुढे याचं, कोण हसलं, आपलीला पुढे घेतली होती. मी आठवीत असताना निकम सरांची कानाखाली खाल्ली होती जोरदार अशी का नाही. चक्रीय राशींचे अवयव पाठ होतं माझ्या, चक्रीय राशींचे अवयव त्यांच्या भ्यानच का नाही माझं चक्रीय राशींचा अवयवच माझ्या ध्यानातनं गेलं सगळं. अशी जी खाड जशी निकम सरांची माझ्या कानाखाली बसली, त्या आज तागायत ती निकम सरांची कानाखाली मला आठवते त्यांची जोर. निकम मॅडम रुपीला काय म्हणा, रुपे ए रुपे तुझ्या बापाचा बेंच आहे ह्याच्या उठी होतेस तू, झिंजा उपटणार अशा रुपीला म्हणणार. रुपे निकम मॅडम, निकम मॅडम रुपीच आणि त्यांचं कर्कटकनं सरिता आणि रुपी कर्कटकनं बँचन बँच त्यांनी कर्कटकनं हे केलेला. तुमच्या बापाचा बेंच आहे ग यो, हा तुमच्या बापाने बेंच आणून दिले. ए रुपी ए रुपी रुपीला अशा छड्या बसायच्या का नाही. लय मज्जा पहिली शाळेत याची.
आहे ना, आता ते आठवते.
सा
हाच वर्ग आहे ना, कुठं बसायचा तुम्ही?
हाच वर्ग हाच वर्ग शोज बँच ही आणि मीच, आम्ही दोघीच शोज बँच. पाचवी पासून ते दहावी पर्यंत आम्ही इथंच बसत होतो दोघी. ते पवार मग कशी सांग केली सांगा बरं.
कशी सण केली हिला तुम्ही?
पवार सर, मग पवार सर कुणी नाही मार खाल्ला आहे का नाही?
काय पण सांगित असतील सरासनी. मग यांच्यामुळे किती जणींनी मार खाला?
नाही कुणी नाही. निकम सर
खालाय खालाय बाबा, ती बोलते खालाय.
निकम निकम सर मलाच नाव लिहायला सांगायचे वर्गातली, कोण बोललं, पोरं किती बोलली, हा पोरं किती बोलली, पोरी किती बोलल्या, असे
लीडर होता तुम्ही. तुम्ही पोरासनी किती जणांनी माराय मारायला लावलं तुम्ही?
सगळी
सगळीच मारायला लावली होती मी सगळ्यांच्या नाव लिहायच्या छड्या पुढे लिहायच्या.
किती जणांनी मार खाला? हात वर करा. नक्की खालाय का?
निकम सरांच्या निकम सरांच्या छड्या खाल्लेल्या नाव घ्यायला
होय का?
सगळ्यांनी खाल्लाय. मुद्दामून मुद्दामून नाव लिहायची.
मग
आणि एकोणीस उद्या वीस उद्या जेवढे नावं बोललेले असतील तेवढ्या छड्या द्यायचे सर आम्हाला.
तेवढ्या छड्या आम्हाला असायच्या, तेवढ्या छड्या.
असे हात आमचे सुजायचे.
हा लय मज्जा पहिली, लय लय अजून लय आठवतंय आम्हाला इथं वर्गात. याच तर आम्हाला काहीच नाही वर्गात. ऐका की
हे ऐका की याच तर आम्हाला काय नाही, ह्यो कसला पसार आहे. थांबा जरा.
लय हसतोय अश्विनी.
यार, काय यार?
बोल तू, बोल.
गायचं ऐका.
हा, याचं तर काय नाही काय?
सर सर शिकवायचे पुढं आम्हाला ग्रामर शिकवायचे पवार सर. मी हिच्या तोंडाकडे बघायचे, मग यातच तर काहीच नाही आम्हाला. ग्रामर तर मला येतच नव्हतं अजिबात, इंग्लिशच येत नव्हतं मला. मी हिच्या तोंडाकडे बघायची, ती माझ्याकडे तोंडाकडे बघ. पवार सर इथं येऊन उभं राहणार, तू काय तिच्या तोंडाकडे बघतेस, तुझं पुढं इथलं सोडू की तू का तू कशाला बघतेस तिच्या तोंडाकडे, तुला येतंय ना. मी आपली गप लिहायची, येत तर काहीच नव्हतं आम्हाला. पाटणकर सर पुढं उभं राहणार, विज्ञानाचं सगळं शिकवणार, ह्यो ओ सी ह्यो टू, ते कार्बन डायऑक्साईड, तो ऑक्साईड, कळायचं तर काहीच नाही. <laughs> पाटणकर सरांचा एक शब्द मला आठवतं, पावट्याची आमटी कोणी खाल्ली होती, <laughs> कार्बन डायऑक्साईड कोणी सोडला. ऐका ना, येत हो, कोणाला आठवत नसेल पण मला सगळं आठवतं.
समध्यांच्या वतीने एकटेच बोलताय का?
पहिलं सगळं मला आठवतं काय काय केलंय वर्गात. मार तर लय खाल्लाय मी, लय मार खाल्लाय पहिला, निक्कम मॅडमचा, निक्कम सरांचा, पुन्हा जाधव सर ते आलेले मगाशी. बाकी
ते कोण सर आहेत का?
म्हणजे काय आहे का?
चला बोला बोला, आणि काय सांगाल?
झालं आता एवढंच.
कसं वाटतंय मैत्रिणीसनी भेटून एवढ्या दिवसांनी?
छान वाटतंय, मैत्रिणींनी भेटलं की छान वाटतंय.
छान ना वाटतंय ना परत दिवस यावं ते?
यावं परत भेटतो की आम्ही जत्रेला, ह्या वर्षी त्या पुढच्या जत्रा वर्षी, मग ह्या वर्षी ते त्या वर्षी यात्रेला भेटतो आम्ही, आधी मध्ये अजिबातच नाही.
तुमची जत्रा मध्ये येते सारखीच. ओके, मग जेवाय बोलवता का फक्त यात्रेला भेटता?
नाही बोलवतो की, आईस्क्रीम खातो की यात्रेत आम्ही.
त्या बघूया नीलमताईंनी काय सांग काय सांगायला माऊलीविषयी?
ती माऊली अशी आहे ना की सग-
ते लागतं पहिलं.
तिला खाणं असलं की बाद झालं. पहिला खायचा विषय. मी आज सकाळीच तिला फोन केला, नाश्त्याला आम्ही सगळे हजर आहे, वडापाव संपत आल्यात. ती म्हणली नाही नाही माझा ठेवून घे, मी अर्ध्या तासात पुचत्या. जिथं खायला असेल तिथं पहिल्या नंबरला ती हजर.
छान छान, हीच तर मैत्रिणींची प्रेमाची ही असते ना ओळख.
हा हाय का नाही असंच काहीतरी झालेलं वर्गात.
चला अजून
काय करू ते शेंगा शेंगा हा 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 शेंगा का वर्गात शेंगाची टरफलं पडली होती आणि कोण आले, निकम मॅडमच आलेल्या.
तुम्ही माईक जवळ घेऊन बोलायची. हा
मॅडम म्हणल्या कुणी टरफलं शेंगाची ज्यांनी खाल्ली ती त्यांनी टरफलं उचलायची. रुपी म्हणली मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफलं उचलणार नाही, लोकमान्य टिळक. <laughs> ते रुपीनं हे केलं वर्गात आम्हाला.
म्हटले होते काय ते तो दुसरं साने गुरुजी का काहीतरी होतं ना ते,
हो लोकमान्य टिळक कोणी म्हटलं होतं? लोकमान्य टिळकांनी म्हणलेला. हा लोकमान्य टिळकांनी म्हणे.
म्हणजे लोकमान्य काय बोलले ते
हा
त्यांनी लहानपणी
टरफल उचलणार नाही. हा,
हा मी फोलपाट शेंगा खाल्ल्या नाहीत, मी फोलपाट उचलणार नाही.
आणि त्यांनी लोकमान्य टिळकांचं नाव घेतलं.
हा मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी फोलपाट उचलणार नाही. वर्गात आम्हाला का नाही हुशार होतो आम्ही सगळीच हुशार होतो, पण एकमेकांच्यावर डिपेंड. तू काय लिहिलंयस ग बघू मला दाखव की पेपर, अगं मला हे ना झालंय, अगं मला हे दाखव की. पुढची ना तिच्या मागचा पेपर बघून लिहायचा, तिच्या मागची ना माझ्या तिच्या मागचा पेपर करून बघून लिहायचा. असंच दहावी पर्यंत आम्ही असंच काढलं दिवस पूर्ण.
मस्त मज्जा आली.
धन्यवाद, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. भारी मुलाखत दिली. बघूया आता व्हायरल झाला म्हणून समजा तुम्ही. मित्रांनो, मी फक्त व्हिडिओ बनवत नाही तर माणसं जोडतोय. गरिबांसाठी, समाजासाठी हेल्पिंग नेचर विक्रमाला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.